ऋतुजा रवीश पाटील कौलवकर यांचे भव्य शक्ती प्रदर्शन. प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत कसबा तारळे जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल. राधानगरी तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापू लागले. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसबा तारळे मतदारसंघातून राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती रवीश पाटील कौलवकर यांच्या सुविद्य पत्नी ऋतुजा रवीश पाटील यांनी, तर कसबा तारळे पंचायत समिती मतदारसंघातून सुशांत सायेकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अत्यंत उत्साहात आणि ऐतिहासिक रॅलीद्वारे दाखल केला. या रॅलीला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता तालुक्यात कौलवकरांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत विरोधकांसमोर तगडे आव्हान उभे केले आहे. ऋतुजा रवीश पाटील यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळणार असल्याचे दाट संकेत आहेत. आजच्या या जनसमुदायामुळे त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा त्यांना असलेला पाठिंबा पाहता कसबा तारळे मतदारसंघात भाजपचं पारडं जड झाल्याचं चित्र दिसत आहे. या शक्ती प्रदर्शनामुळे विरोधकांच्या गोटात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. विकासाचा वारसा रवीश पाटील यांना भोगावती साखर कारखान्याचे संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर आणि बाळासाहेब पाटील कौलवकर या महान नेतृत्वाचा वारसा लाभला आहे. ज्या घराण्याने भोगावती परिसरातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणली, त्याच घराण्याचा वारसा रवीश पाटील समर्थपणे पुढे नेत आहेत. सहकारी संस्थांचे जाळे विणून वाडी वस्तीवर विकासाची गंगोत्री पोहोचवण्याचे काम या घराण्याने केले असून तोच विश्वास आज जनतेच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होता. पत्रकारांशी बोलताना रवीश पाटील यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून मी केलेली विकास कामे जनतेने अनुभवली आहेत. आता जिल्हा परिषदेच्या मोठ्या व्यासपीठावरून मतदारसंघातील रस्ते, दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सुविधांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आजचा हा जनसागर म्हणजे केवळ गर्दी नसून माझ्यावर आणि कौलवकर घराण्यावर जनतेने टाकलेला विश्वास आहे. हाच प्रतिसाद माझ्या विजयाची नांदी ठरेल. या रॅलीमुळे कसबा तारळे मतदारसंघातील निवडणूक आता अधिक रंगतदार वळणावर आली आहे. रवीश पाटील यांच्या या झंझावातामुळे आगामी काळात तालुक्यातील राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.